भारत विरुद्ध न्यूझीलंड या तारखेला होणार पहिला वन डे सामना. टी व्हीवरती आपणास या चॅनलवरती आणि मोबाईलवरती या ॲपवरती पाहायला भेटणार. तर भारत विरुद्ध न्यूझीलंड पहिला वन डे सामना कधी, केव्हा, किती तारखेला खेळला जाणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, आताच भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका यांच्यामधील मालिका पार पडली. आता अकरा जानेवारीपासून भारत विरुद्ध न्यूझीलंड यांच्यामध्ये मालिका होणार आहे. या मालिकेमध्ये तीन वन डे सामने आणि पाच टी ट्वेंटी सामने खेळवले जाणार आहेत. तर या मालिकेतील पहिला वन डे सामना हा अकरा जानेवारी रोजी खेळला जाणार आहे. अकरा जानेवारी रोजी पहिला वन डे सामना खेळला जाणार आहे. हा वन डे सामना वडोदराच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. दुपारी दीड वाजता हा वन डे सामना सुरू होणार आहे. एक वाजता टॉस होणार आहे आणि दीड वाजता हा वन डे सामना सुरू होणार आहे. तर हा सामना टी व्हीवरती आपणास स्टार स्पोर्ट्स नेटवर्क आणि मोबाईलवरती जिओ हॉटस्टार या ॲपवरती हा सामना आपणास पाहायला भेटणार आहे. या सामन्यामध्ये विराट कोहली आणि रोहित शर्मा परतणार आहेत. म्हणजे विराट कोहली आणि रोहित शर्मा या वन डे सामन्यामध्ये खेळणार आहेत.